राज्याचे राज्यमंत्री बच्चू कडू यांच्या आदेशानुसार प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने सिन्नरच्या माळेगाव औद्योगिक वसाहतीतील हिंदुस्थान नॅशनल ग्लास येथे गेल्या 2-3 दिवसापासून सुरू असलेल्या कामबंद आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी काही पदाधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आणि कायमस्वरूपी कामगारांच्या न्याय हक्कासाठी राज्यमंत्री बच्चू कडू यांच्याकडे संबंधित तक्रार पोहोचवणार असल्याचा शब्द यावेळी देण्यात आला. गेल्या 4-5 दिवसापासून सिन्नरच्या माळेगाव औद्योगिक वसाहतीतील हिंदुस्थान नॅशनल ग्लास या कंपनीतील सुमारे 470 कायमस्वरूपी कामगारांनी आपल्या रास्त न्याय हक्कासाठी कामबंद आंदोलन पुकारले असून कंपनी व्यवस्थापन त्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तू बोडके, जिल्हा प्रमुख शरद संपत शिंदे, उपजिल्हा प्रमुख संतोष गायधनी, अमजद पठाण, समाधान बागल, प्रहार IT प्रमुख कमलाकर शेलार, सिन्नर तालुका अध्यक्ष कैलास दातीर, कामगार संघटना तालुका अध्यक्ष कपिल कोठुरकर आदींनी आंदोलनस्थळी कामगारांची भेट घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला व सदरील बाब व कामगारांच्या समस्या या राज्यमंत्री बच्चू कडू यांच्याकडे पोहोचवण्याचे आश्वासन दिले. तसेच वेळप्रसंगी कामगारांच्या न्याय हक्कासाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या स्टाईलने संबंधित कंपनी व्यवस्थापनासोबत उत्तर दिले जाईल असा इशारा देण्यात आला. या प्रसंगी हिंदुस्थान नॅशनल ग्लास कंपनीच्या कामगारांसह प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज या ठिकाणी हिंदुस्तान ग्लास लिमिटेड कंपनीचे 417 कामगार आज उपोषणाला बसले आणि गेले कित्येक दिवसापासून त्यांची पगारवाढ नाही, कित्येक वर्षापासून वेतनवाढ नाही आणि त्यानिमित्तानं आज प्रहार संघटनेच्या वतीनं प्रहारचे संपर्क प्रमुख दत्तू बोडके, मी जिल्हा प्रमुख शरद शिंदे, IT प्रमुख कमलाकरजी शेलार असतील, आमचे महानगर प्रमुख गोसावी सर असतील, आपले समाधान भाऊ बागल असतील, हे सर्वच आज प्रहार सैनिक आज कंपनीकरता आज नॅशनल गॅसच्या ग्लासच्या इथं पाठिंब्याकरता आज आम्ही आलोय आणि सर्व 417 कामगारांची रास्त मागणी आहे. त्यांच्या काही आवाच्या सव्वा मागण्या पण नाही आहे. फक्त एक छोटीशी मागणी आहे का त्यांना कंपनीत कायमस्वरूपी कामावरती घ्यावा, वेळेवरती वेतन मिळावा. आज कंपनीमध्ये कॉन्ट्रॅक्टचे लोक आतमध्ये काम करताय, आज त्यांना पण डांबून ठेवण्यात आलंय असं आमच्या निदर्शनास आलंय. या विरोधात आम्ही माननीय कोर्टात पण जाणार आणि कामगार मंत्री आपले महाराष्ट्राचे राज्यमंत्री बच्चू कडू यांच्याकडे पण आम्ही या संदर्भात लेखी मागणी करू आणि लवकरात लवकर या कामगारांना न्याय देऊ असं मी संघटनेच्या वतीने जाहीर करतो.
हिंदुस्थान नॅशनल ग्लास लिमिटेड या कंपनीच्या 417 कामगारांच्या संपासाठी गेल्या 4 दिवसांचा जो संप चालू आहे, या संपाला या कामगारांसाठी न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रहार संघटनेच्या वतीनं माननीय नामदार बच्चू कडू यांच्या मार्गदर्शनाखाली इथं पाठिंब्यासाठी उभो आहोत.
खरं तर नाव हिंदुस्थान आणि हिंदुस्थानच्याच नागरिकांच्या पोटावर मारायचं, कामगारांवरच्या पोटावर मारायचं, हे मॅनेजमेंटचं काम चांगलं नाही आहे. आमच्या राज्य सरकारच्याच सवलती घ्यायच्यात, आमच्याच जमिनी तुम्ही उद्योगासाठी वापरायच्या आणि आमच्याच कामगारांवर तुम्ही अन्याय करून आमच्या कामगारांच्या कुटुंबाच्या पोटावर लात मारायची, हे आम्ही सहन करणार नाही. तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हिंदुस्थान नॅशनल ग्लास लिमिटेड कंपनी, त्यांची मॅनेजमेंट असेल, मालक असेल, तसेच कामगार विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना सूचना देतो, इशारा पण देतो. जर या 2 दिवसामध्ये त्यांनी याच्यामध्ये तोडगा काढून या सर्व कामगारांना जर कामावर हजर करून घेतलं नाही तर याच्या पुढचा जो काही उद्रेक होईल याला सर्व म्हणजे कंपनीचं मॅनेजमेंट, जो काही मॅनेजर असेल, HR manager असेल किंवा मालकाच्या वतीने जे कोण लोक असतील ते सगळे जबाबदार राहतील. याची यांनी आमच्या प्रहारच्या वतीने दखल घ्यावी. यात युनियन कोणती आणि कोणाची याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचे देणं घेणं नाही आहे, पण कामगार हा आमचा कामगार आहेत, सामान्य कामगार आहेत, शेतकऱ्यांची पोरं आहेत आणि याची दखल जर कंपनीच्या लोकांनी आणि कामगार अधिकाऱ्यांनी जर लवकर नाही घेतली तर मग त्यांना प्रहार स्टाईलनं झटका दाखवण्यात येईल, एवढं मी सांगतो. आणि तुम्हाला आमचा मनापासून सर्वांना पाठिंबा आहे. तुमच्या लढ्यात आम्ही भक्कमपणे आहोत हे तुम्हाला ग्वाही देतो आणि थांबतो.
तर्फे आमचे महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख दत्तूभाऊ बोडके, जिल्हा अध्यक्ष शरदभाऊ शिंदे, आपले शेलार कामगार अध्यक्ष शेलार मामा व आम्ही कपिल कोटोकर, आम्ही या ठिकाणी आम्ही या संघटनेला पाठिंबा दिला आहे. आणि आमचे जे जिल्हा आणि महाराष्ट्राचे नेते हे पूर्णपणे काय तुमचे अधिकारी असतील, कंपनी असेल, एवढ्या 2 दिवसानंतर त्यांच्याशी संपर्क साधून आपल्याला न्याय देतील. आणि आपल्या कंपनीमध्ये जे लोक ठेवलेले 100, त्यांना सुद्धा लवकर लवकर आम्ही पोलिसांना सांगून पोलिसांनी त्याची लवकर लवकर दखल घ्यावी. हे 100 लोक कोण आहे, काय आहे, का कंपनीचा काय प्लॅन आहे, का काय डाव आहे, यांना लवकर लवकर बाहेर काढावा. त्यांच्यापासून आपल्या कामगारांना धोका आहे, ही आमची मागणी पोलिसांक. त्यांचे लवकर पोलीस स्टेशनने सुद्धा दखल घ्या, आम्ही पोलिसांना लवकर लवकर कळवू.